नमस्कार. मोठ्या बाई चांगल्याच तोंडघशी पडणार असतात. प्रमिलाकडची माणसं साखरपुड्यासाठी दिग्रजकरांच्या वाड्यात आलेली असतात. व्यंकुमारा, शकुंतलाबाई, नारायणीताई सगळेजण तयार असतात. त्याच वेळेला प्रमिलाचा भाऊ मोठ्याबाईंना बोलतो, काय मोठ्याबाई, अहो आमचे दाजी कुठे आहेत, त्यांना बोलवा की, आम्हाला त्यांना भेटायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्याबाई म्हणतात, हो हो नक्कीच येतच असतील ते. नारायणी बघ जा, अधोक्षज कुठे आहे, घेऊन ये त्याला लवकर. तेव्हा नारायणताई बोलते, हो मी आणते ना. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अधोक्षज बॅग घेऊन तयार असतो आणि तो म्हणत असतो, नाही मला इथे थांबायचंच नाही, काही झालं तरीसुद्धा मला इथून कायमचं जायचं आहे. मी जर का या साखरपुड्याला नसलो तर साखरपुडा होणंच नाही आणि मी जर का या साखरपुड्याला थांबलोच नाही तर प्रश्नच येत नाही ना माझ्या साखरपुड्याचा. मला इथून पळालंच पाहिजे. आणि अधोक्षजने स्वतःची बॅगसुद्धा स्वतःसोबत घेतलेली असते आणि तो तिथून निघून गेलेला असतो. नारायणीताई त्याच्या रूममध्ये आलेली असते आणि त्याला शोधत असते, पण नारायणीताई त्याला शोधत असताना अधोक्षज कुठे सापडत नसतो. ते बघून नारायणीताई खूपच घाबरते. तिला काय करावं तेच कळत नाही, ती खूपच घाबरलेली असते. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, नारायणीताई इकडे तिकडे शोधते, तेवढ्यात पाठीकडून शकुंतलाबाई आलेले असतात. शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, नारायणी अगं काय झालं, अगं कुठे आहे अधोक्षज, त्याला म्हणावं चल. त्यावेळेला लगेच नारायणीताई बोलते, नाही ना, अधोक्षज घरात नाही, आदू कुठे गेलाय काय माहिती. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, काय अगं तुला माहिती आहे का याचा परिणाम काय होईल ते, तुला कळतंय का, जरा विचार कर, अगं याचा परिणाम उलटा होऊ शकतो. तेव्हा मात्र नारायणताई बोलते, मला कळतंय, थांब मी आदूला फोन लावून बघते. आणि ती अधोक्षजला फोन लावत असते, पण काही केल्या अधोक्षज फोन नसतो उचलत. हे ऐकून नारायणीताई बोलते, नाही काकी काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणूनच तर तो गेला. काकी मी त्याला कितीतरी वेळा विचारण्याचा प्रयत्न केला पण तो मुलगा सांगतच नव्हता. नक्की तो आमच्यापासून काय लपवतोय देव जाणे. त्याला किती वेळा विचारण्याचा प्रयत्न केला, बघितलं शेवटी आता तोंड कशी आपटणार आहोत, काय करायचं काय आता. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तू शांत हो, तू एवढी हायपर होऊ नकोस. आणि खरं सांगायचं तर हायपर व्हायची गरजच नाही.
इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदूसुद्धा साखरपुड्याला हजर नसते, ती तिथून निघून गेलेली असते, कारण मोठ्या बाईंनी स्वतः इंदूला घरातून जायला सांगितलेलं असतं. इंदू स्वतःशीच बोलते, नाही, माझ्याच बेस्टम बेस्ट मित्राचा साखरपुडा आहे, पण त्या साखरपुड्याला मीच हजर नाही. पण आदू, अरे मी तुझ्या चांगल्यासाठीच तिथे नाही आहे. तुझं सगळं चांगलं व्हावं एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काही नाही. आदू, मला तुला चांगलं आनंदात असताना बघायचं आहे. तेवढ्यात मात्र नारायणीचा ताईचा फोन इंदूच्या फोनवरती येतो आणि इंदू तो फोन उचलते आणि म्हणते, नारायणीताई, अगं तू तर साखरपुड्यात बिझी पाहिजेस आणि तू मला फोन का करतेस? तेव्हा लगेच नारायणीताई बोलते, खरं सांगायचं तर मला आता तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. इंदू, आपला अधोक्षज. तेव्हा लगेच इंदू बोलते, आदूला काय झालंय नारायणीताई? आदू बरा आहे ना? तू असं का बोलतेस नारायणीताई, मला सांग ना गं. तेव्हा लगेच नारायणताई बोलते, आदू कुठे आहे मला नाही माहिती. अगं साखरपुड्याची माणसं गोळा झालेत आणि अधोक्षज अचानक गायब झालाय. इंदू, काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर खूपच मोठं संकट येईल. तेव्हा इंदू बोलते, ताई तू अजिबात काळजी करू नकोस, काय करायचं ते मी बघते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नारायणीताई आणि शकुंतलाबाई बाहेर आलेले असतात. तेव्हा लगेच मोठ्या बाई नारायणताईला म्हणतात, काय गे नारायणी, कुठे आहे अधोक्षज, त्याला घेऊन नाही आलीस? तेव्हा लगेच नारायणताई बोलते, अधोक्षज ना तयार होतोय. तेव्हा लगेच मोठ्या बाई खूपच शांत होतात आणि स्वतःशीच म्हणतात, आदू आणि तयार होतोय. तेवढ्यात मात्र प्रमिलाचे भाऊ बोलतात, भारीच आहे, मुलीपेक्षाही आमच्या दाजींनाच नटायला खूप वेळ लागतो. असू दे असू दे, चांगले नटून तयार होऊ दे येऊ देत. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई नारायणीताईच्या जवळ जातात आणि नारायणताईला बोलतात, नारायणी काय झालंय? तेव्हा नारायणताई बोलते, आई अधोक्षज घरातच नाही, नक्की कुठे आहे काय माहिती, पण अधोक्षजला शोधलं पाहिजे. आई जोपर्यंत अधोक्षजला शोधत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. काय करावं तेच कळत नाही मला. आणि तेवढ्यात हे बोलणं सर्व प्रमिलाच्या भावाने ऐकलेलं असतं. त्यावेळेला प्रमिलाचा भाऊ खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, आमचे दाजी या घरात नाही आहेत, ते पळून गेलेत. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अहो ऐका तरी. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, शकुंतले काय आहे नक्की, अधू घरात नाही आहे का? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, नाही ना, अधोक्षज घरात नाही आहे, तो कुठे गेलाय, काय करतोय मला नाही माहिती, पण अधोक्षज रूममध्ये नाही. हे ऐकल्यानंतर मात्र मोठ्या बाईंना खूपच निराशा होते आणि त्यांना खूप राग आलेला असतो. त्यावेळेला मात्र प्रमिलाचे भाऊ मात्र खूपच चिडलेले असतात आणि ते रागारागात मोठ्या बाईच्या तोंडाला काळं फासतात आणि म्हणतात, आमच्याशी पंगा, आम्ही करूच दंगा. तुम्हाला नाही माहिती आम्ही कोण आहोत ते. आमच्या बहिणीला फसवता काय? आमच्या बहिणीच्या नादाला लागता काय? आता मात्र आम्ही तुम्हाला सोडणारच नाही. आता एकेकाला आम्ही तुमची लायकी दाखवू ना की तुम्ही गप्प बसाल. तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, पुरे, काय चाललंय तुमचं? तेव्हा लगेच प्रमिला बोलते, लाज नाही वाटत तुम्हाला? तुमच्या तोंडाला काळं फासलं गेलंय तरीसुद्धा तुम्ही असं कसं काय बोलू शकता हो? अहो तुमच्यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय, जरा तरी विचार करा तुम्ही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ प्रमिला, तू उगाचच आणखीन वाढवू नकोस विषय, आणि अधोक्षज इथेच कुठेतरी असेल, काहीतरी गैरसमज झालाय, तू उगाच विषय वाढवतेस. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, हे बघा, आमच्या वहिनींचा असा अपमान करायचा नाही. तुम्ही कसं वागताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? मुळात तुमचं वागणंच चुकीचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, पुरे, आता जर का आमच्याशी असं वागण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरीसुद्धा आम्ही तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला प्रमिलाचे भाऊ बोलतात, पुरे झालं व्यंकट महाराज, अहो तुमच्याकडे बघून आम्ही आमच्या मुलीचं लग्न तुमच्या पुतण्याशी लावून देत होतो, पण तुमचा पुतण्या तर एक नंबरचा खोटारडा निघाला. अहो ही बाई तर किती पुशारक्या मारत होती, पण ही बाईसुद्धा एक नंबरची खोटारडी निघाली, खोटारडी. आणि या बाईला आमच्या घरात आता स्थान नाही. हे लग्न इथल्या इथे मोडलं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अहो थांबा तरी, आपण विचार करूया ना. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंच्या तोंडाला काळं फासून खरोखर त्या माणसांनी योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.